हे पहा, हस्ताक्षर सुधार वर्ग दिवस आहे सातवा. लक्ष घ्या, आपण अवयव शिकलो, आपण नियमावली शिकलो, आता आपण डायरेक्ट अक्षराकडे जाऊया. आता आपण अ काढायचा. पहा, अ काढताना तुम्ही हवी सुद्धा असा बोट फिरू शकता. 1, 2, 3, 4 आणि शिरोरेषा 5. हे पहा, 1 नंबर, 2, 3, 4, 5. या स्टेजनुसार जर गेला तर आपलं अक्षर सुंदर होतं. जायचंय त्यासाठी मी तुम्हाला पहा या ठिकाणी अ काढले. पहा, परत एकदा दुरेगीमध्ये 1, 2, 3, 4, 5. शिरोरेषा मात्र डावीकडून उजवीकडे जायची. तसाच अचा सराव या ठिकाणी घेतलाय, अचा घेतलाय, 5 वेळेस अचा सराव घेतलाय. अ ला अनुसरून किती अक्षर येतं पहा. अ, आ, ओ, औ, अम, आहा, ॲ, अ. सर्वांची स्टेज तीच आहे. पहा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर. या ठिकाणी पहा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. काना असेल तर 6 नंबरला शिरोरेषा जाईल. इथे सुद्धा 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 नंबरला शिरोरेषा. तसंच आऊला 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. अम 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता ॲ 1, 2, 3, 4, 5, अर्धा चंद्र. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि अर्धा चंद्र 7. अशा पद्धतीने आपण अचा पूर्ण एक पेजवर सराव करायचा आणि 1 नंबरला अर्धी वाटी, 2 नंबरला ही अर्धी वाटी, तिथं अर्धी वाटीला परत आडवी रेष, नंतर 4 नंबरला उभी रेष, 5 नंबरला शिरोरेष. अशा पद्धतीने आपला आजचा 7वा दिवस हस्ताक्षर सुधार वर्ग आहे.